काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सांगली काँग्रेसची भावपूर्ण श्रद्धांजली आणि भ्याड हल्ल्याचा निषेध. अतिरेक्यांना जसेच तसे उत्तर देण्याची हीच वेळ, पृथ्वीराज पाटील. मंगळवारी काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांच्या बेछूट गोळीबारात तीस निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले व दहा नागरिक जखमी झाले आहेत. पहलगाम येथे झालेल्या या भ्याड हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. या दुर्दैवी घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांच्या व आपस्वकीयांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेत जे जखमी झाले आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आज सांगलीत काँग्रेस भवनसमोर दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, अतिरेक्यांना धर्म नसतो. दहशतवाद्यांना केंद्राने जशास तसे उत्तर देण्याची हीच वेळ आहे. भारत धर्मनिरपेक्ष देश आहे. इथे सर्व धर्मीय लोक एकमेकांच्या उपयोगी पडतात. मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना केंद्र व काश्मीर राज्य सरकारने भरीव मदत व दिलासा दिली पाहिजे. तसेच भारताच्या सीमेवर असलेल्या सर्व पर्यटन स्थळांची पुन्हा पाहणी करून त्या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी व्यवस्था केली पाहिजे. केंद्र शासनाने अतिरेकी कारवायांना आळा घालण्यासाठी तातडीने पावले उचलावीत आणि दहशतवादमुक्त भारत करावा, अशी मागणी पृथ्वीराज पाटील यांनी केली. अय्याज नायकवडी म्हणाले, भारतात अतिरेक्यांचा बंदोबस्त ही केंद्राची वल्गना फोल ठरली आहे. निशस्त्र पर्यटकांना गोळ्या घालून ठार करणे यात कसली मर्दुमकी? या भ्याड हल्ल्याचा सर्व पक्ष व संघटनांनी जाहीर निषेध केला पाहिजे. यावेळी सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.